हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अलोट गर्दीचा उच्चांक गाठत महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांच्या प्रचारार्थ जाहीर प्रचार सभा संपन्न. प्रचंड गर्दी असल्याने पांडुरंग बरोरा यांच्या पत्नी भारतीय बैठकीत बसल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेत होत्या. शहापूर विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या प्रचारार्थ जाहीर प्रचार सभेचे आयोजन आज सकाळी 11 वाजता सावंत मैदान, चेरपोली, शहापूर येथे करण्यात आले होते. या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, ठाणे जिल्हा अध्यक्षा विद्या वेखंडे, भिवंडी लोकसभा खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख विश्वास थळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, शहापूर तालुका प्रमुख कुलदीप धानके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश थोरात, ठाणे जिल्हा ग्रामीण महिला आघाडी अध्यक्षा डॉक्टर रुपाली कराळे, शहापूर तालुका अध्यक्ष मनोज विशे, काँग्रेसचे शहापूर तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे तसेच इतर सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मतदार राजा व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक यांची प्रचंड गर्दी असल्याने अनेक कार्यकर्ते, महिला पदाधिकारी यांच्यासह पांडुरंग बरोरा यांच्या पत्नी भारतीय बैठकीत बसल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेत होत्या.
शहापूर तालुक्यात आली हो गाडी, महाविकास आघाडीची प्रचार रॅली. ओ दादा, महाविकास आघाडीचा. मतदार मायबापांनो, 2 मिनिटं या आवाजाकडे लक्ष द्या. शहापूर तालुका विधानसभा मतदारसंघ 2024 महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय पांडुरंग महादू बरोरा यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस.
शहापूर तालुक्यात आली हो गाडी, महाविकास आघाडीची प्रचार रॅली. शहापूर तालुक्यात आली हो गाडी, महाविकास आघाडीची प्रचार रॅली. वाडा शहापूर ना विकासले, वाडा शहापूर ना
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.